नमस्कार मित्रांनो, तर हा बघा, हे माझ्या शेतातील आंबा आहे आणि या आंब्याकडे बघून मला एक विचार आला की मस्तपैकी आपण चटपट असं लोणचं बनवूया कैरीचं. तर माझ्या सासूबाईंनी आंबे तोडलेले आहे. तर लोणच्याकरिता हे बघा मसाले मी घेतलेले आहे, मौरी, धणे, सौंफ आणि थोडंसं जिरं आणि ओवा घेतला आहे. आणि हे मस्त थोडंसं म्हणजे याचा कचवट जाईपणा जाईपर्यंत मी भाजून घेते आणि ते मिक्सरमधून काढून घेते. तर मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. असं थोडंसं थोडंसं जाडसर बारीक ठेवलं आहे, जास्त नाही. तर आता कैरीला मी चिरून घेते. तर हे बघा, लहान कैरीचं आम्ही लोणचं बनवत आहे. साधारणतः 2-3 महिने तरी चालून जाईल, साहजिक आहे. त्यावेळेला मोठी होते कैरी आणि चांगलं लोणचं पण बनते. हे लहान आहे तर सध्याची खायला आम्ही बनवत आहे. तर हे बघा, माझ्या सासूबाई मस्त आंबे चिरून देत आहे. कैरी आहे लहानवाली ही, त्याची बी सुद्धा पकलेली नाही आहे. याच्या असे काढून घ्यायच्या ह्या गिटलोया. तर आता मी थोडंसं तेल गरम करते. तर याच्यावर थोडीशी हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. बस, मीठ थोडंसं जास्त टाकायचं जेणेकरून लोणचं हे नरम पडत नाही. तर हे मसाले बघा, मी कडकडीत असं गरम तेल होऊ दिलं आणि थोडंसं थंड झालं आहे, याच्यात हे मसाले टाकून द्यायचे म्हणजे ते व्यवस्थित होऊन जातात. आणि तेल थंड झाल्यावर लोणच्यामध्ये टाकायचं. मसाला पण याच्यात टाकून घ्यायचा. हे तेल आता थंडगार होऊ द्यायचं आणि नंतर टाकायचं हे लोणच्यामध्ये आपल्या जे आंब्याचे फोडी केल्या आहे बारीक बारीक. तर हे बघा, मी 2-3 घंटे तसंच झाकून ठेवलेलं होतं. तर याला पाणी सुद्धा सुटलेलं आहे हळद आणि मिठाने आंब्याला. तर आता मी त्याच्यामध्ये हा मसाला टाकून घेते. तेल आपलं थंड झालेलं आहे पूर्णपैकी, त्याच्यामध्ये मी मसाला टाकते.
आणि थोडासा गूळसुद्धा घेतलेला आहे मी, त्या आपला खट्टा मिठ्ठा लागला पाहिजे लोणचं, त्यासाठी गूळ पण घेतलेला आहे मी खिचून. तर हा मसाला मी व्यवस्थित लोणच्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित फिरून घेते, जेणेकरून पूर्ण कडं आपला मसाला लागला पाहिजे. लोणच्याचा मसाला मी घरीच तयार केला, कसा वाटला मला सांगा. तर आता मी याच्यामध्ये गूळ टाकते, साधारणतः अर्धे वाटी गूळ घेतलेला आहे मी खिसून. तर माझं कैरीचं चटपटं लोणचं तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल लोणचं बघून, तर असं नक्की ट्राय करा. खायला एक नंबर झालं होतं आपलं लोणचं, म्हणजे ते गोडही लागत होतं, आंबटही लागत होतं आणि तिखटही लागत होतं. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.